श्री बाळूमामा प्रसन्न. बाळूमामा म्हणतात, बाळा, तुझे आता चांगले दिवस येणार आहेत. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर भाग्यवान ठरशील. माझ्या बाळा, तुला पावलोपावली संकट जरी असले, जोपर्यंत तू माझा हात धरला आहेस तोपर्यंत तुला घाबरण्याची गरज नाही. बाळा, तू खूप गोष्टी मनामध्ये ठेवून सर्व काही सहन करत आहेस, पण तू माझ्यावर विश्वास ठेव, तू लवकरच आनंदी होणार आहेस. सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. तू काहीच प्रयत्न न करता माझ्याकडे मागत असशील तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. मी त्यांचीच मदत करतो की जो नेहमी प्रयत्न करतो, आणि जो प्रयत्न करतो तो कधीही थांबत नसतो. त्याची प्रगती अतिशय वेगाने होते. जो भोगेल तो स्वतःच्या कर्माने भोगेल, म्हणून स्वतःचे कर्म चांगले ठेवा. स्वतःच्या कर्मासाठी देवाला दोष देऊ नका. बाळूमामा म्हणतात, आयुष्यामध्ये कितीही संकटे आली तरीही घाबरू नका. बाळा, आम्ही तुला इथपर्यंत सुरक्षित आणले आहे आणि पुढेही नेणार. माझ्यावर ज्यांचा अतूट विश्वास असतो त्यांच्यावर मी कधीही वाईट वेळ येऊ देत नाही. तुम्ही जे पाहत आहात त्यापेक्षाही मोठे आनंद तुमच्या जीवनामध्ये येत आहे. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कदाचित आयुष्यात चांगले कर्म करताना तुमचे पाय खेचले जातात, तुमची निंदा केली जाते, पण जो सेवेकरी हे सर्व काही सहन करूनही माझ्या सेवेमध्ये एकजूट राहतो तोच खरा माझा भक्त असतो. अशा भक्ताच्या मी त्याचं प्रतिबिंब बनून कायम पाठीशी असतो. हा आशीर्वाद आमंत्रित करण्यासाठी आत्ताच आपला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. माझ्या बाळा, मनुष्य जीवन सोपं नाही आहे, त्याला सोपं बनवावं लागतं. मग ते थोडा धीर धरून, थोडं सहन करून, थोडे प्रयत्न करून. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात पुढे करा. चांगली वेळ निश्चित येईल.
आमच्यावर विश्वास ठेव. राहिलेला काळ आमच्या नामस्मरणामध्ये घालव. मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी मी इथपर्यंत आलो आहे, म्हणून निर्धास्त राहा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.